मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. कुठली बैल आणली आज?
हेच दुधनवाडीचा सुंदर आणि हा उल्हास.
हां, यो सुंदर होय. हे दुधनवाडीचा आहे.
हा, दुधनवाडी.
तुमचा आहे?
हो.
किती दाती झालं?
आता दुसरा झालाय.
दुसरा झालाय.
हो, आदत मध्ये त्याचे वीस पंचवीस गुलाल.
वीस तीस गुलाला ती होय. दुसऱ्या पाण्यात
दुसऱ्यात नाही अजून, आता दात लावला त्याने. दोन हा, दोन म- दोन महिने झाले दात लावला.
दात लावलाय की आत्ताच बाहेर काढला होय? दोन महिने झाला होय?
माझं पण पायाचं ऑपरेशन झालं होतं त्याच्यामुळे, हा, त्यामुळे बसून ठेवलेला, काढलंच नाही.
आराम दिलेला का त्याला? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
अमरावतीला काढलेला.
उल्हास होय. कुठल्या गावचा उल्हास?
उल्हासराव.
मुळशीचा. आज कोणासंग नियोजन लावलं? सुंदर कुठल्या गावचा?
दुधनवाडीचा.
दुधनवाडीचा सुंदर. आधी पाहिली का ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे होय.
पहिलाच पाय.
कोणी केलं नियोजन?
रोहित रोहित जाधव.
होय. आता थंडीची बैल पाहिजे ती का हो बरी?
थंडीची उलट जास्त पाहिजे ती रग असते थंडीला गावते रग येते ना, त्यामुळे कसला पाहिजे पाहिजे.
जास्त पाहिजे ती ना? हां हां हां, चालतंय. काय नाव आहे ह्याचं? काय ह्याचं? बादल वे. कुठल्या गावचा?
देवावी.
आणि ह्याचं?
पाखऱ्या.
पाखऱ्या.
हा,
आज पाखऱ्या कोणा सांग पाहणार आहे?
ही घरचीच गाडी आहे, बादल आणि पाखऱ्या.
बादल ना पाखऱ्या पाहणार आहे.
हा,
चांगलं नियोजन आहे घरचं. मग ह्याला कुठल्या खाली टाकताय?
ही उजवी.
उजवी ना?
हा,
आणि तो डावी ना का? होय.
दोन्ही दोन्ही खांदे आहे ते. दोन्ही खांदे.
आधी पाहिली का ही जोडी?
हो, पळाले की.
होय. कुठल्या मैदानात?
वाघरच्या मैदानात.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ह्यो बैल आणला होय आज. ह्याचं काय नाव? शंभू होय. कुठल्या गावचा?
दूध पाहिजे.
होय, शंभू. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही साईड.
दोन्ही साईड ना? बाहेर नाही का आत ना?
कुठल्या बी.
कुठल्या पण.
पब्लिक नाही ना.
फायनल झाले ती का गट काढतोय?
फायनल झालंय.
कुठलं?
आता ते मालकांना माहित आहे कुठलं झालं. आपण पायरा
होय होय रे करता. ती वासरू कुठला आहे?
ती मोगरा आहे.
मोगरा. त्याचं काय नाव?
मोन्या.
मोन्या होय. ती कुणाचं आहे? तुमचं आहे. त्याचं झाले ती का फायनल?
दोन गट झाले.
दोन गट काढले ती.
दुसरा आहे.
होय. किती मैदान आतापर्यंत आणला बाहेर?
पाच सहा मैदान झाले.
पाच सहा मैदान झाली. चांगलं पळते वासरू मग. पाच सहा मैदान दोन गट काढलं म्हणल्या. भैया कुठल्या गावानं आलाय आज? कुठली बैल आणली? हा होय, हे होय. इकडं आहे. हे कुणाचं वासरू आहे? वासराचं नाव काय?
नंद्या.
कुठल्या गावचा नांद्या?
दुधे बावीचा.
हा होय.
दुधे बावीचा. हम्म.
आज कुणाचं नांद्या पाहणार आहे?
आज ते आबाचा ते पहिला सरदार होता तो.
सरदार.
हम्म.
कुठल्या गावचा हो?
माळशिरस.
माळशिरचा सरदार. बरं आहे, चालतंय. बक्कासूर पण बघा दाखल झालाय. आमचे जोडीदार गोदाभाया बी आले. ते गोदाभाया मुक्काम म्हणतात काय बैल इकडं घरून आलाय? सकाळी लय वाजता आला असता. चालतंय. चाचा आलाय आज. आज कुठली बैल आणली?
बकासूर आणलाय.
बक्कासूर आणलाय. बक्कासूर दाखल झालाय मैदानात. चांगलं चॅनलवाले बी आले ते.
आले ते आले.
नमस्कार, कधी आला?
थंडी थंडी वाजते.
आताच आला.
K-G प्रेमी चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, तुमच्या पण करा सफर.
मेहनत करते पोरग.
मोहिल शेट, आज काय काल मुक्काम होता का तिकडूनच आला? थंडावली ती मोहिल शेट. हा? सकाळ सकाळी हल्ला असतील रे. होय, आज कोणा संग नियोजन केलंय?
बाब्या संघ आहे, बाब्या संघ.
कुठलं हो?
सागर शेठ क- कटरे.
होय,
गाणन हो.
आला. आज ही नवीन नियोजन केलं का बाहुली चाचा?
नवीनच आज नियोजन केलं.
होय, चालतंय. इकडचा माणिक दाखल झालाय मैदानात. मालक नाही ते वाटताच. काय नाव?
नेरचा राजा.
हा,
पब्लिक साईडचा दोन्ही साईड.
राजा. होय, राजा आज कुणा संग पाहणार आहे?
नेरचे शंकर बस.
त्याच्यावर त्या वासरा संग गुलाबी.
हो.
होय, राजा तरी फायनल झाली ती का?
हो, पब्लिक.
पब्लिक नाही?
पब्लिक दोन्ही साईड.
किती फायनल झाले त्याचं?
फायनल झाली चार पाच.
चार पाच झाले. चालतंय. काय नाव आहे ह्याचं? हा, नाव काय आहे तर? कुठल्या गावचा शंकर? नेरचा शंकर. आज कुणा संग पाहणार आहे? तिथलाच आहे गावातला. वासराला लंपी झालेला काय? होय, कधी नीट केलं?
पहिल्यांदा निघाल.
होय, फायनल वगैरे झालं का त्याचं?
रेस झाले.
रेस झाले ते का? बिनजोड. चालतंय चालतंय. नाव आहे वासराचं? हा, एका आता वळखण झालं.
मला का कसं ओळखत मारतोय आता.
मारतून शिंग पण घासली ती.
लय गाजतोय दावणीला.
हा का नाही? आज कोणा संग केलं नियोजन?
तो कडेपूरचा महाकाल आहे.
कडेपूरचा महाकाल.
हा
चांगलं नियोजन आहे. पांढरा फतरा
हा
इथं राहतो तो बैल.
हा या फाटीला कायम राहतो.
हा का नाही?
हा.
चांगलं नियोजन आहे तुमचं. लय दिवसात ना काढला काय बाहेर त्याला?
नाही, आता याच्यात पडलो होतो, गुळवंचीला पडलो होतो आपल्या इथं मैदान.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. सोन्या ना? आणि ह्यो कुठला आता?
नवीन आणलंय होय? नवीन नवीन बैल आणताय तुम्ही. हे कुठल्या खांदी पळतोय हो? दोन्ही खांदी पळतोय, डावीनं पळतोय होय? दोन्ही खांदी डावीनं. सगळी बैल एका खांदाच्या बापूंच्या दावण्याला आले ना, सोन्याच्या ड्रायव्हरांच्या. आज कुणा संग नियोजन केलंय? सोन्या आणि तोच पळणार आहे. चांगलं नियोजन. तो पण आपलाच आहे होय. बाजी. तो बाजी आत कुणाबरोबर पाहणार माहित नाही होय पायरा. चालते चालते, असू द्या. ह्याचं काय नाव हो? ह्यो कुठल्या गावचा फायटर? भांडेवाडीचा. भांडेवाडी. आज फायटर कुणाबरोबर पळतोय?
छत्रपती संभाजीनगरचा रामा.
संभाजीनगरच्या रामाबरोबर होय. चांगलं नियोजन आहे मग. तिकडची बैल चांगली पळते ती.
हो, म्हणून तर केलंय.
होय. किती झालं वासराच फायनल
दोन तीन झालं की फायनल.
झालं होय. कुठलं कुठलं?
नायकाच्या वाडीत झालं, कटापूरमध्ये झालं.
होय. कुठल्या खांदी पळतंय?
उजवी खाली.
उजवी खांदी ठाम. पब्लिक ना चांगले पळते की मग. शुभेच्छा तुम्हाला. बैल रंगवायचा चाललाय होय. काय नाव आहे त्याचं?
रामा.
रामा होय. कुठल्या गावचा हो?
संभाजीनगर.
आयला लय संभाजीनगरवरून आज आले ते, है का नाही? हा कालच आलाय तुम्ही इकडं होते.
नाही, आम्ही सव्वीस तारखेला आलो.
सव्वीसला आलाय. मुक्काम आहे का इकडं कुठं?
हा, मुक्कामी पुसेगावला.
कुठं आहे? पुसेगावला. बापूंच्या इथं नाही ना?
बापू.
होय. हा, किती बैल आणली मग?
आम्ही चार बैल आहे.
चार आणली होय. आज चार बैल घेऊन आलाय. चालतंय. नमस्कार भैया, काय नाव आहे त्याचं?
कॅप्टन.
कॅप्टन होय. तो कुठल्या गावचा कॅप्टन आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगरचा कॅप्टन. आज कुणा सांगाय नियोजन?
कडगुणचा औषा.
कडगुणकरांचा हौशा. संभाजीनगरची आज बरीच बैल आले ती, है का नाही? तो कुठल्या खाली पळतोय कॅप्टन?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडने. घाटावर इकडं फायनल झालंय.
नाही, गटाला.
गट का गड काटतोय. चालतंय. काय नाव त्याचं? कुठल्या गावचा पिस्टन?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कुणा सांग पाहणार आहे?
आज माऊलीमध्ये.
माऊली बरं. कुठला माऊली?
माऊली काका गावाला लांब काय
माऊली पैठणी आहे का नाही?
काका? हा.
किती झालं फायनल याचं? होय शेटजी, फायनल किती झालं त्याचं?
फायनल दोन तीन फायनल आले.
तीन फायनल झालं होय. चालतंय. तुमचा हे वासरू बहात्तर बहात्तर आकडा टाकलाय. काय नाव आहे त्याचं? पक्षा होय. पक्षा. एवढा सकाळ सकाळी आलाय.
लय किती दिवस झालं नाद करताय?
म्हणजे
नाद लय जुना असेल तुमचा, त्यामुळे एवढ्या सकाळी उठून आलाय थंडी वाऱ्याचं, आहे का नाही?
हम्म.
वासरू पाहिले किती आहेत दावणीला बैल?
दोन आहे.
दोन आहेत ती होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठली बैल आणली?
कैची आहे वाटेल.
ही कैची होय. आणि ह्याचं काय नाव?
वासुरीचा गुरु.
गुरु आहे होय. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं माहित आहे का?
हा, ते पायऱ्याचं काय नाही माहिती.
नाही होय. ह्या कैचीचं किती फायनल झालं हो?
कैची आहे.
हा, चार पाच झालं होय.
चार पाच झाली.
कुठल्या खांदी पळती?
दुई दुई खाली.
दुई खांदी बाहेर न पळते.
बाहेर नाही पळती?
हो.
चांगली पळती. पळताना शिंगाला त्रास होतो का हो?
नाही.
नाही काय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं रुबाबू आहे. कुठल्या गावचा? कोंडव्याचा. साताऱ्या पसले ना? आज कुणा संग पायरा आहे? कुठलं? रहिमतपूर आपशिंगचा लाडकी आहे का? आधी पाहिली का ही गाडी? पहिलीच वेळ आहे. ह्याला कुठल्या खाणी टाकताय आज? उजवीनं. गुलाल झालं का हो? दुसरा एक काय चौसा झालाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव बैलाचं?
शाहीर शाहीर.
कुठल्या गावचा शाहीर आहे?
तेवढं बा तेवढं.
बाटवड्याचा होय. आज कुणा संग पाहणार आहे?
आज वाघवाड्याचा रोमन.
वाघवाडीचा रोमन.
हम्म.
आधी पाहिली का ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
हम्म.
ह्यो कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे बाहेर ना.
दोन खांदी बाहेर ना. फायनल किती झालं आत्तापर्यंत?
आता काय सलग राहिलाच पाच साठ.
पाच सात दहा आत्ताच ह्या सीझनला.
होय.
बाहेर न पळतोय का आतनं?
दोन्ही खांदे बाहेर ना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज?
आवय माहूर करा.
हा, माहूर.
माहूर.
काय नाव त्याचं?
रामा.
रामा होय. आज कुणा संग नाही नियोजन?
आज सुंदर बरे.
कुणाचा?
नांदोळचा गुंडा पवारचा सुंदर.
होय, चांगलं नियोजन केलंय मग आज. फायनल झालं का हो त्याचं आत्तापर्यंत? कुठलं कुठलं झालं?
पेडगावचं पण झालं.
पेडगावचं झालंय आदतचं.
आदत.
होय, चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठल्या गावचा बैल आहे? काय नाव त्याचं? अर्जुन. आज कुणा सांग नियोजन केलंय?
बुलट आहे.
कुठला हो बुलेट?
ते नाही सांगता येणार. मुळशीचं असं बुलट.
मुळशीचा बुलेट आहे. तो कुठल्या खांदी पाहणार आहे?
पूजे.
उजवीला आणि तो डावीला का? किती वाजता आलेला का काल आलाय?
काल येते.
कालच आलाय, मुक्कामी आला असेल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.